बिग बॉस म्हणजे काय मध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. आज आम्हाला एक कार्य मिळाले आहे ज्यात आम्हाला लौकीपासून काहीतरी बनवायचं आहे आणि या कार्याचे संचालक जे आहे त्या आहेत जयश्री जाधव. ही काळ्या मान्याची बाई.
बिग बॉस या काळ्या मनाच्या बाईला लवकर नॉमिनेट करा तुम्ही.
बाई सुरू करा. हम्म. तर संचालक आम्हाला सांगा आमचे कार्य काय आहे.
आज तुम्हाला लौकी चे वडे करायचे आहे.
ओके,
टफ.
पण करायचे कसे आहे हे कोण सांगणार?
ते बिग बॉसच सांगणार तुम्हाला.
बिग बॉस लक्ष असू द्या.
बिग बॉसचा आदेश आहे आता की तुम्ही हे लौकीचे वडे केले पाहिजे.
ओके, तुम्हाला करता येते जान्हवी मॅडम?
हो, मला काहीच अशक्य नाही आहे, मी सगळं करू शकते.
चला मग सुरू करू आणि संचालकाला प्राऊड फील करू.
मंडळी, आज आपण दुधी भोपळा लौकी म्हणजेच त्याचे वडे बनवूया आणि आपण यांना आज सांगितलंय बनवायला, कारण की माझ्या हातामुळे तर काही शक्य नाही आहे. तर त्याला लागणारं साहित्य बघूया पहिले. हा दुधी भोपळा घेतलाय आपण, ही तांदळाची पिठी घेतली आहे, कढीपत्ता बारीक चिरून घेतला आहे, मिरचीची पेस्ट, कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट हा आपण घेतला आहे, ओवा, तीळ, हळद, तिखट, मीठ आणि थोडंसं दही लागेल आपल्याला, बस, जास्ती साहित्य नाही. आणि तळण्यासाठी तेल आणि ते थोडं दही. चला तर मग आपण यांच्या यांना आपण वडे बनवायला लावू आणि ते कसे बनतात ते आम्ही सांगतो तुम्हाला.
याचा सुरुवात करायची आपल्याला. श्री गणेशा.
कट करून घ्या त्याला आणि आता दो, मग दोन भाग करा त्याचे.
पहिला ग्रेट कर.
हम्म.
आता आपण किसून घेऊया पूर्ण त्याच्यामध्ये.
हे आता असं सगळं ग्रेट करून म्हणजेच किसून झालेलं आहे. असा काहीचा टेक्स्चर येतो याचा.
आता त्यामध्ये हे सगळं बाकीचं साहित्य टाका. आता तांदळाची पिठी टाकूया आपण त्याच्यामध्ये आता. हम्म. आणि हे अंदाजानेच टाकायची, जशी वाट आपल्याला लागेल तशीच टाका.
पुढे लागले की पुढे टाकता येते.
हा, समजा लागेल तर अजून टाकू शकतो. आता मिरचीची पेस्ट थोडी, बस. कढीपत्ता, कोथिंबीर, हम्म आणि दोन स्पून तुम्ही हे टाका दही.
ओके, दही आंबटच ना?
हो हो बस. ओवा हातावर थोडा क्रश करून, हम्म, तीळ पण टाक. तीळ थोडे तुम्ही टाकले जास्त तरी चालेल थोडे, बस. हे आवडीनुसार आहे.
हम्म हम्म.
आलं लसूण पेस्ट, हम्म, आणि चवीनुसार मीठ. हम्म, बस. थोडं ला हलकसच टाकायचं लाल तिखट, कारण की आपण मिरची पेस्ट वापरली आहे ना, त्यामुळे तिखट जरा जपूनच टाका. आणि हळद थोडी, बस. आणि सगळं मिश्रण आता हे एकजीव करून घ्या.
अशा प्रकारे आपले वडे तयार आहेत.
मोठा हा
हाताने करू?
तू तेल तापायला ठेव तोपर्यंत, आणि ही एकजीव पूर्ण करून घेते आता हे सगळं, आणि मग वडे थापायला घ्या.
बर,
दाखवते असं.
तर आमच्या बिग बॉस म्हणजे काय ठरल्याप्रमाणे आमचा टास्क अर्ध्यात पूर्ण झालाय आणि तेल तापत आहे. तोपर्यंत आपण हिला विचारूया, म्हणजेच आपल्या जान्हवीला, की हिच्या तुम्हाला लक्षात आहेत आपण वेगवेगळ्या ज्या जुन्या रेसिपीज पाहिल्या त्यातल्या ज्या चटण्या होत्या, आपण नाव घेतलेलं हिचं की चटणी स्पेशलिस्ट आणि अजून सॉसेसच्या वेळेला पण भरपूर हिने आपल्याला हेल्प केली आणि त्या चटण्या सगळ्या हिने केलेल्या होत्या. तसंच तुला अजून नवीन काय काय करता येते ते तू आम्हाला दाखवू शकते किंवा आपल्या फॅमिलीला दाखवू शकते. हा,
मला तसं तर बेसिक सगळा स्वयंपाक येतो आणि तसं म्हटलं तर मला जास्त छान बनतात माझ्या हातचे मोमोज.
ओके, एक नंबर.
मोमोज आणि सध्या मी मशरूमची भाजी बनवली होती, तर घरच्यांना खूप आवडली होती.
ओके.
तर ती डिमांडवर माझ्याकडून सेकंड टाइम पण बनवून घेतली होती.
मोमोज मी खाल्ले तर मी तुम्हाला शाश्वती देऊ शकते की मोमोज आपल्याला हवेत आणि आपण नेक्स्ट टाइम ट्रायच करू, कारण आता आपल्या माय माऊलीने जे आहे पराक्रम केले आहे त्याच्यानंतर आपल्याला काय खायचं असेल तर तोपर्यंत असं नको की वाट पाहायला पाहिजे किंवा ब्रेक घ्यायला पाहिजे. आपला शो मस्ट गो ऑन आहे आणि तो राहील पुढे. खरं पाहिलं तर माझ्यापेक्षा जास्ती पदार्थ हिला करता येतात, तर त्याचा आपण पुरेपूर उपयोग करून घेऊ. Don't worry,
तुम्ही थोडा पाण्याचा हात लावून पण घेऊ शकता, नाहीतर असे पण बनतात.
नाहीतर ते चिकटतात हाताला. खरं पाहायला गेलं तर चांगलं वाटतं ऍक्च्युली की अशा नवीन पिढ्यांना पण जुने पदार्थ म्हणजे त्यांच्या आई आज्यांकडनं शिकायला मिळतात आणि आपल्याला बघायला मिळतात.
हा पण तापलेला आहे तेलात.
अगदी अलगद आपल्या हातावर मावतात तेवढे. मनवांछित फल देणे. तर आपण हाफ वे आहोत, आपण यांना पलटून घ्यायचा.
झाले आहे, आता आपण काढून घ्या.
अशा प्रकारे आमचं चॅलेंज कंप्लीट झालेलं आहे. आता आम्ही आमच्या संचालकाला हे देतो आणि त्यांना विचारतो की याची चव पहा आणि आम्हाला सांगा.
मॅम करून
हा.
तर आज या मुलींनी बनवले आहे दुधी भोपळ्याचे वडे. तर मी बघते आता टेस्ट. हम्म, मस्त कुरकुरीत एकदम
Thank you.
बढिया.
धन्यवाद, मंडळ आभारी आहे.
आणि सगळं याच्यामध्ये सगळं परफेक्ट आहे, कमी जास्ती काहीच नाही. आता परीक्षेत पास झाल्या मुली.
ये
मग आम्हाला बिग बॉस कडनं काय मिळणार?
गरमागरम मस्त मसालेदार चहा.
वा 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 वा, चार वाजले आहेत, चहाची वेळ झाली आहे. बिग बॉस कडनं अपेक्षित होतं आम्हाला चहा आणि त्यांनी आम्हाला चहा दिलेला आहे. धन्यवाद बिग बॉस. असंच आता हे तळत राहील, हे पोटात जात राहील, पण तुम्ही लाईक लाईक ठोकत राहा, कमेंट्स करत राहा,
शेअर करा आणि आमच्या चॅनलला subscribe करा आणि भरपूर प्रेम मिळू द्या.
बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, सो that तुम्हाला सगळे नोटिफिकेशन येतील. आणि मोमोज खायचे असतील तर कमेंट्स करा भरपूर. बाय.
बाय.